घरामध्ये गेट टुगेदर असतात, छोट्या मोठ्या पार्ट्या असतात, अशा वेळेस स्नॅक्समध्ये किंवा नाश्त्यासाठी मोठ्या प्रमाणात जर ढोकळा बनवायचा असेल तर मात्र आपली गडबड होते. बेसन पीठ किती घ्यायचं, पाणी किती घालायचं आणि ढोकळा जर बिघडला तर? पण असं काहीही न होता आज आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये मऊ लुसलुशीत जाळीदार असा ढोकळा बनवणार आहोत. त्याचसोबत ढोकळ्यासोबत खाल्ली जाणारी चटणी देखील. आणि हा ढोकळा अगदी 100% परफेक्ट तयार होतो. यामध्ये लिंबाचा रस, सोडा, दही वापरलेलं नाही. फक्त 20 मिनिटात तयार होणारा मऊ लुसलुशीत जाळीदार असा हा ढोकळा जो 1 किलोच्या प्रमाणामध्ये तयार होतो. अगदी साधी आणि सोपी रेसिपी. जगातला सगळ्यात सोपा नाश्त्याचा पदार्थ कोणता असेल तर तो म्हणजे ढोकळा. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. पण त्याआधी तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. ढोकळा बनवण्यासाठी बेसन पीठ घ्यायचं आहे, पण ते कपाने मोजून घेऊया आणि कपामध्ये पीठ भरताना अगदी दाबून भरायचं, जराही हलक्या हाताने भरू नका, नाहीतर प्रमाण चुकलं जाईल. लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये बेसन पीठ घालून घेऊ. तर 3 कप बेसन पीठ घेतलं. वजनी प्रमाणात अर्धा किलो बेसन पीठ आहे. घरी दळलेलं वापरा किंवा विकतचं बेसन पीठ वापरलं तरीही चालेल. आता उरलेलं जे साहित्य आहे ते टेबलस्पून टीस्पूनने मोजून घ्यायचं आहे, पण जर नसेल तर चमच्यानेही मोजून घेऊ शकता. 5 टेबलस्पून यामध्ये साखर घालायची. 1 टेबलस्पून म्हणजे पोहे खाण्यासाठी आपण जो चमचा वापरतो तो 1 चमचा. याप्रमाणे 5 चमचे साखर घालून घेतली. त्यामध्ये मीठ घालायचं आहे. 1 टेबलस्पून मीठ घालायचं आहे. मी 2 वेळा अर्धा टेबलस्पून मीठ घातलं. चमच्यामध्ये घालून दाखवते म्हणजे तुम्हाला त्याचा अंदाज येईल. यानंतर यामध्ये लिंबाचा रस न वापरता लिंबू सत्व म्हणजे सिट्रिक ॲसिड वापरणार आहोत. 1 टेबलस्पून 1 चमचा. लिंबाचा रस वापरायचा असेल तर 4 चमचे लिंबाचा रस घालायचा. अर्धा टीस्पून हिंग घातला. आता बऱ्याच वेळा ढोकळा बनवल्यानंतर हळदीचे लालसर पॅचेस येतात, त्यासाठी यामध्ये हळद न वापरता खाण्याचा पिवळा रंग वापरायचा आहे. 1/4 टीस्पून यामध्ये खाण्याचा रंग घातला, हळद वापरलेली नाही. त्यानंतर मिक्सरवरनं हे सगळं साहित्य फिरवून घ्यायचं. तर किती वेळ फिरवायचं? अगदी 4 ते 5 मिनिटं. म्हणजे सगळं साहित्य छान एकजीव होतं. वेगवेगळे असे पदार्थ घालण्याची किंवा खूप वेळ फिरवण्याची अजिबात गरज नाही आणि चाळून घेण्याची देखील गरज पडत नाही. आता हे आपलं झालं ढोकळ्यासाठीचं प्रीमिक्स. असं प्रीमिक्स बनवून हवाबंद डब्यात भरून ठेवलं तर 6 महिने खराब होत नाही. तुम्हाला हवा तेव्हा यापासून तुम्ही ढोकळा बनवू शकता. पण आज आपण या सगळ्या पिठाचा ढोकळा बनवणार आहोत. ढोकळा वाफवण्यासाठी मोठी अशी जाडसर कढई घ्यायची. रिंग ठेवताना थोडीशी उंच ठेवा, जेणेकरून प्लेट पाण्यामध्ये बुडणार नाही. यामध्ये 1 तांब्याभर पाणी घालून घ्यायचं आणि अगदी कडकडीत उकळतं पाणी ढोकळा वाफवण्यासाठी हवं. तर पाणी गरम होण्यासाठी ठेवू.
त्यानंतर ढोकळा ज्या प्लेटमध्ये तुम्ही वाफवणार आहात त्याला हलकंसं तेलाने ग्रीस करून घ्यायचं. तर इथे मी बऱ्यापैकी मोठी ही प्लेट वापरली, जर नसेल तर 2 वेगवेगळ्या ताटामध्ये तुम्ही ढोकळा वाफवू शकता. ही सगळी तयारी आधीच करून ठेवायची, कारण नंतर तेवढा वेळ नसतो. ढोकळ्याचं बॅटर बनवण्यासाठी देखील एक मोठं पातेलं घेतलं, त्यामध्ये हे सगळं तयार केलेलं पीठ घालून घ्यायचं. आता सगळ्यात महत्त्वाचं जे प्रमाण असतं ते म्हणजे पाणी. तर आधी 2 कप पाणी यामध्ये घालून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ, जेणेकरून आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. 3 कप बेसन पीठ होतं, त्यासाठी 2 कप पाणी घालून घेतलं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. एकही गुठळी त्यामध्ये राहता कामा नये. 5 मिनिटं बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघाल तर थोडंसं घट्टसर वाटतंय, तर पुन्हा पाव कप पाणी यामध्ये घालून घेतलं. 2.25 कप पाणी आपल्याला बॅटर पूर्ण तयार करण्यासाठी लागलं आहे. घट्टसर बॅटर असेल तर ढोकळा व्यवस्थित फुलत नाही, तो अगदी घट्ट होतो. म्हणूनच पाण्याचं प्रमाण अगदी योग्य घाला. 2.25 कप पाणी एवढ्या बॅटरसाठी पुरेसं आहे. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत तेल. 3 टेबलस्पून तेल घालून घेतलं. तेल घातल्यामुळे ढोकळा कोरडा होत नाही. ढोकळा खाताना घशामध्ये अडकतो, कोरडा होतो, यासाठीच त्यामध्ये तेल घालायचं, त्यामुळे ढोकळा छान असा सॉफ्ट होतो. आता 5 मिनिटं हे चांगलं मिक्स करून घेतलं. ढोकळ्यामध्ये आपण सोडा न घालता इनो घालणार आहोत. लेमन फ्लेवरचे इनो आहेत. 2 पॅकेट इनो यामध्ये घालायचा. वजनी प्रमाणात बघाल तर 10 ग्राम इनो आहे. पण जर इनो वापरायचा नसेल तर त्याऐवजी तुम्ही खाण्याचा सोडाही वापरू शकता. तर किती घालणार? 2 टीस्पून सोडा यामध्ये घालायचा. आता ह्या इनो घातल्यानंतर लगेचच हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि बघाल तर बॅटर अगदी हलकं झालं आहे, तिप्पट फुलतं. एवढ्या बॅटरसाठी 2 पॅकेट इनो पुरेसा आहे. बॅटर पुन्हा आपल्याला 1 ते 2 मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं आणि अगदी हलकं फुलकं हे ढोकळ्यासाठीचं बॅटर तयार झालं. पाणी अगदी उकळतं हवं, त्यामध्ये ही प्लेट ठेवून घ्यायची आणि लगेचच तयार केलेलं बॅटर यामध्ये घालायचं आहे. इथे मात्र जराही वेळ वाया घालवायचा नाही. सगळं बॅटर यामध्ये घालून घेतलं, त्यानंतर यावर झाकण ठेवायचं. 20 मिनिटं मध्यम आचेवर ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. 20 मिनिटांनंतर त्यावरचं झाकण काढूया. बघाल तर अगदी परफेक्ट असा ढोकळा तयार झाला. पण तो व्यवस्थित शिजला आहे की नाही तर अगदी मधोमध हा चमचा त्यामध्ये घालायचा. बॅटर अजिबात चिकटलेलं नाही, अगदी परफेक्ट ढोकळा तयार झाला. काढून थंड होण्यासाठी ठेवायचा. तोपर्यंत मस्त अशी फोडणी तयार करून घेऊ. 3 चमचे तेल पॅनमध्ये घालून घेतलं. तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी, 15 ते 20 पानं कढीपत्त्याचे, अर्धा चमचा हिंग, 10 ते 12 हिरव्या मिरच्या घालून तेलावर चांगल्या परतवून घ्यायच्या. अगदी खमंग अशी फोडणी तयार होते. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. आता ढोकळा जास्त प्रमाणात बनवलेला आहे, त्यासाठी फोडणी देखील जास्त हवी. 1.5 कप पाणी यामध्ये घालून घेतलं. अर्धा कप साखर घालायची आणि हे चांगलं उकळवून घ्यायचं.
ढोकळा म्हटला की थोडासा ओलसर हवा, सॉफ्ट व्हावा यासाठीच त्यावर ही फोडणी घातली जाते. तर एक उकळी काढून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा. फोडणी पूर्ण थंड होऊ द्यायची आणि त्यानंतरच ढोकळ्यावर घालायची. गरम असताना ढोकळ्यावर घालायची नाही. तोपर्यंत ढोकळा बघा अगदी परफेक्ट थंड झाला आहे. मस्त असा हा ढोकळा फुलला देखील आहे. हळदीचे पॅचेस त्यावर नाही, कारण आपण त्यामध्ये खाण्याचा रंग वापरला. तर कडा सोडवून घेऊया आणि लगेचच ढोकळा डिमोल्ड करून घेऊ. अगदी परफेक्ट रेसिपी. या पद्धतीने ढोकळा बनवाल तर 100% तुमचा ढोकळा हा परफेक्ट तयार होईल. मस्त मऊसूत जाळीदार असा हा ढोकळा तयार झाला आहे. ढोकळा पूर्ण थंड होऊ द्यायचा, त्यानंतर डिमोल्ड करून घ्यायचा आणि लगेचच त्याचे कापही करून घेऊया. ढोकळ्याचे काप करताना तुम्हाला अंदाज आला असेल की अगदी सॉफ्ट जाळीदार हा ढोकळा तयार झालेला आहे. कोणतेही वेगळे साहित्य वापरण्याची गरज नाही. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये अगदी परफेक्ट ढोकळ्याची रेसिपी 10 व्यक्तींसाठी पुरेसं हे प्रमाण आहे. मोठ्या प्रमाणात ढोकळा बनवायचा असेल तर हे सगळं साहित्य दुप्पट करून घ्या. आता आपण त्याचे काप करून घेतले आणि बघा मस्त मऊसूत जाळीदार ढोकळा तयार झाला. असा ढोकळा विकतही मिळणार नाही आणि विकतच्या ढोकळ्यालाही मागे टाकेल इतकी परफेक्ट रेसिपी. तर यावर लगेचच ही फोडणीही घालून घेऊ. फोडणी देखील पूर्ण थंड होऊ द्यायची. पाणीदार अशी ही फोडणी ढोकळ्यावर घातल्यानंतर ढोकळा अजून फुलतो, सॉफ्ट होतो. सगळी फोडणी ढोकळ्यावर घालून घेतली की तयार आहे मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा, जो बघता क्षणी खावासा वाटेल. पण थांबा, लगेचच ढोकळा खाऊ नका, त्यासोबत चटणी हवी ना. मग चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मूठभर कोथिंबीर घालून घेतली, मूठभर पुदिन्याची पानं, 1 इंच आलं, 4 हिरव्या मिरच्या, 1 चमचा साखर, पाव चमचा मीठ घालायचा आहे, अर्धा लिंबाचा रस घालून घेतला. यामध्ये 4 ते 5 चमचे शेव घातली आहे, कोणतीही शेव वापरू शकता. 2 तुकडे यामध्ये आपण जो ढोकळा बनवला त्याचेही घालून घ्यायचे आणि यामध्ये पाणी घालायचं आहे 1 वाटी म्हणजे 5 ते 6 चमचे आणि त्यानंतर 7 ते 8 तुकडे बर्फाचे घालून मिक्सरवरनं ही चटणी फिरवून घेतली. अजून पातळ हवी असेल तर त्यामध्ये पुन्हा पाणी घालायचं. चटपटीत चटकदार अशी ढोकळ्यासोबत खाल्ली जाणारी चटणी देखील तयार आहे. दोन्ही पदार्थ बनवायला फारसा वेळ लागत नाही, अगदी 25 ते 30 मिनिटांमध्ये तयार होतात. 8 ते 10 व्यक्तींसाठी हे प्रमाण अगदी योग्य आहे आणि ढोकळा बघाल तर मस्त असा जाळीदार मऊ झाला आहे. बघता क्षणी तुम्हाला अंदाज आला असेल की ढोकळा अगदी परफेक्ट तयार झाला. या पद्धतीने ढोकळा बनवाल तर 100% ढोकळा परफेक्ट तयार होईल, तो जरासुद्धा फसणार नाही. 10 व्यक्तींसाठी असो, छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी सहज या पद्धतीने ढोकळा बनवू शकता. जास्त प्रमाणात ढोकळा बनवताना गडबडून न जाता अगदी बिनधास्त ढोकळा बनवा, 100% ढोकळा परफेक्ट तयार होईल. कसा झाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.